नमस्कार, मी सौ स्मिता राकेश जामदार. आजचा आपला विषय आहे अथर्वशीर्ष. लहान मुलांवर आपण जेव्हा संस्कार करतो तेव्हा त्याची सुरुवात आपण अथर्वशीर्षाने करतो. असे का? कारण श्री गणेश हे आपले आराध्य दैवत आहे आणि कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात आपण त्याचे स्मरण करून करत असतो. आणि दोन, लहान मुलांचे मन हे चंचल असते, ते क्षणात हसतात, कधी रडतात आणि त्यांच्या या अस्थिर मनाला शांत करण्यासाठी आपण त्यांना सुरुवातीला अथर्वशीर्ष शिकवतो. आता आपण जाणून घेऊया अथर्वशीर्ष या शब्दाचा अर्थ. अथर्व म्हणजे स्थिर असलेले आणि शीर्ष म्हणजे मस्तक. अथर्वशीर्ष म्हणजे स्थिर बुद्धी असलेले मस्तक. आता या अथर्वशीर्ष पठणाचे अनेक फायदे आहेत. लहान मुलांना तर फायदा होतोच, त्यांचे मन एकाग्र होते आणि त्यामुळे अभ्यासामध्ये त्यांची एकाग्रता वाढते, की त्यांचे मन एकाग्र होते आणि पुढील संस्कार शिकण्याची त्यांना आवड निर्माण होते. लहान मुलांप्रमाणेच मोठ्यांनाही त्याचा फायदा होतो. एक म्हणजे मन कणखर होते, मेंदू आणि हृदयालाही बळकटी मिळते, त्यामुळे कुठल्याही संकटांना सामोरं जाण्याची ताकद आपल्याला मिळते. आणि दुसरं म्हणजे स्थिर बुद्धीने केलेले कुठलेही काम हे यशस्वीपणे पार पडते, त्यामुळे व्यवसायातही वृद्धी होते. अथर्वशीर्ष हे गणक ऋषींनी लिहिलेले आहे आणि ते अथर्व वेदातून घेतले गेले आहे. गणेश जयंती ते अनंत चतुर्दशी ह्या दहा दिवसांमध्ये श्री गणेशाचा वास हा पृथ्वीवर असतो. या दहा दिवसांमध्ये जो कोणी गणेशाची आराधना करेल त्याला ज्ञान, सामर्थ्य आणि शौर्य प्राप्त होते. तर हे अथर्वशीर्ष कधी म्हणायचं आहे? तर तुम्ही याची सुरुवात कुठल्याही बुधवारी करू शकता, चतुर्थीला करू शकता किंवा गणेश जयंती म्हणजे गणेशाची स्थापना केल्यानंतर करू शकता. काय करायचंय? गणेशाची पूजा करायची आहे, त्याला गंध, अक्षदा, तांबडे फूल वाहायचे आहे. गणेशाचं पूजन झाल्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही एक वेळा अथर्वशीर्ष करू शकता, त्याची अकरा आवर्तनं करू शकता किंवा एकवीस आवर्तनं करू शकता. आता यामध्ये तुम्ही जेव्हा अथर्वशीर्ष म्हणता त्याच्यानंतर फलश्रुती पण म्हणावी लागते आणि शांती मंत्र पण म्हणायचा आहे. पण आवर्तन करताना काय करायचंय? अकरा आवर्तनं फक्त अथर्वशीर्षाची करायची आणि फलश्रुती आणि शांती मंत्र हा फक्त एकदाच म्हणायचा आहे. फलश्रुती आणि शांती मंत्र हा फक्त एकदाच म्हणायचा आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.